लास्ट लास्ट इयर मी त्याला सांगितलं होतं, प्लीज काहीतरी कर आणि मला इस्कॉनसाठी परफॉर्म करायचंय, मला सेवा म्हणून करायचंय.
बरं.
तिकडच्या krishna भक्तांना हा डान्स बघावा अशी माझी इच्छा आहे.
हं. अ, संस्कृती भेटल्यानंतर कृष्णाची अ, कृष्णाविषयी आम्ही नेहमीच बोलत असतो.
<laughs> How sweet.
कारण अ, तू ज्या पद्धतीनं मला असं वाटतं तू इस्कॉनमध्येही परफॉर्म केलेलं आहेस.
हो, केलं लास्ट लास्ट.
ते बघायलाही इतकं सुंदर वाटत असतं. तू तिथे परफॉर्म करण्यासाठी तुझी काय फिलिंग असते? कारण अ, तू ज्या पद्धतीनं ते सगळं करत असते प्रेझेंट.
सो माझा चुलत भाऊ आहे, तो ॲक्च्युली इस्कॉनचा फॉलोअर आहे आणि तो प्रॉपर ते इस्कॉनची सगळी ती पथ्य ऑर what ever ती जी एक श्रद्धा आहे ते ते सगळं तो फॉलो करतो.
हो. हं, हं.
आणि अ, अ, माझी खूप इच्छा होती आता अ, हे मी सगळीकडे सांगते आणि कदाचित लोक बोर होतील आता, कारण मी हे सतत सांगते की लोकांना असं वाटतं की मी krishna भक्त आहे, पण मी भक्त नाही आहे. कारण का भक्तीमध्ये तुम्हाला गोष्टी कराव्या लागतात, एक नियम घालून गोष्टी कराव्या लागतात.
अगदी.
तसं मला असं वाटतं की माझं खूप प्रेम आहे फक्त त्या देवावर आणि त्याच्यासाठी मी काही करत नाही. मी फक्त माझ्या कलेत समजा त्याचा एक थोडंसं मला आवडतं, ते आवडतं त्याचे डोळे काढायला किंवा मला त्याच्यावर गाणी बसवायला आवडतात.
हो.
मला त्याची ती स्टोरी लाईन आवडते, मला krishna नीती आवडते, त्याचा जो प्रवास आहे आयुष्याचा तो तो मला खूप अट्रॅक्टिव्ह वाटला पहिल्यापासून.
हं.
आणि लहानपणापासून ना, जेव्हा कळत नसते krishna नीती, हा देव निळ्या रंगाचा आहे आणि तो बासरी वाजवतो आणि मोरपीस घालतो, तो त्यामुळे मला तो आवडतो कारण का तो सुंदर आहे.
हां.
या फिलिंग पासून ते आता कळणं की krishna एक्झॅक्टली काय, तो हा प्रवास आहे. आणि अ, आरंगेत्रमच्या वेळेस पण एक डान्स होता जो भरतनाट्यममध्ये आम्ही त्याला पदम म्हणतो, जो अभिनय प्रधान असतो जास्त, नृत्य जास्त नसतं त्याच्यात.
हं.
तर ते कृष्णानी बेगने बारो हे खूप फेमस भजन आहे. तर ठरवलं होतं की हेच करायचं.
हं.
तेव्हा तर मी अगदी दहावीत होते, पण माझं ठरलं होतं की मला हेच कृष्णानी बेगनेच करायचंय. तर तेव्हापासून तो डान्स केला आणि तो मी कधीच विसरू शकत नाही, तो मसल मेमरीमध्ये आहे माझ्या. तर लास्ट लास्ट इयर मी त्याला सांगितलं होतं, प्लीज काहीतरी कर आणि मला इस्कॉनसाठी परफॉर्म करायचंय, मला सेवा म्हणून करायचंय.
बरं.
तिकडच्या krishna भक्तांना हा डान्स बघावा अशी माझी इच्छा आहे.
हं.
तर आता इस्कॉनमध्ये जनरली बाहेरचे जे इस्कॉन मेंबर्स नसतात त्यांना अलाउड नसतं जनरली परफॉर्म करायला.
हं, हं.
पण त्यांना सांगितलं की तो भरतनाट्यमचा प्रकार आहे, असं आहे, मग मी अभिनेत्री आहे वगैरे, म्हणून त्यांनी जरा एक फ्री पास दिला मला तिकडे आणि तो परफॉर्मन्स झाला.
हं.
तर तो खूप भारीच वाटलं म्हणजे अर्थात. आणि माझा असा खूप ठाम विश्वास आहे, तर लोकांना फिलॉसॉफिकल वाटेल की ते होतं आपल्याच्याने, ते काही आपण ठरवून काही गोष्टी होत नसतात, ते होतं कारण का ते ठरलेलं असतं.
हां. होतं. राइट.
सो त्या अनुषंगाने कष्ट होतात आणि इच्छा असेल तर होतातच. सो ते एक रिलेशन आहे माझं आणि कृष्णाचं, ते भक्ती नाहीये म्हणजे माझं खूप प्रेम आहे त्याच्यावर, प्रेम आहे.
krishna प्रेम आहे तुझं. पण ते कधीपासून आहे आणि ते कसं आलं तुझ्यात?
तेच माहिती नाही ऍक्च्युली, कारण जसं मी तुला म्हणलं ना की ते अगदी शाळेपासून आहे की
हं.
हळूहळू देव आपल्या आयुष्यात यायला लागतात. एक-एक सांगायला लागतात. गणपती हा आपल्याला माहितीच असतो लहानपणापासून.
माहिती असतो.
पण हा दुसरा देव आहे, मग तो दुसरा देव आहे. हा असा दिसतो देव, हा शंकर आहे, महादेव आहे, तसं तसं.
हं.
पण अ, जसं-जसं भरतनाट्यम मी शिकायला गेले, आता भरतनाट्यममध्ये बरेचसे नृत्य प्रकार कृष्णाच्या जीवनावर असतातच किंवा त्याच्या स्टोरीज, कालियामर्दन असो किंवा अ, अ, radha krishna असेल, रा- krishna आणि गोपिका, अशा बऱ्याच गोष्टी असतात.
अगदी. हं, हं. हं.
आता ते करायला ती मजा यायला लागली, कारण ते थोडासा अभिनयच असतो. जेव्हा मी संचारी म्हणतो आम्ही त्या गोष्टीला, जेव्हा मी प-, परफॉर्म करतो, अम, तर ती मजा वाटायला लागली. आणि मग असं लक्षात यायला लागलं की अरे हा देव निळ्या रंगाचा आहे आणि किती भारी, म्हणजे in layman word so cool that a god is in blue colour.
हो.
तेव्हापासून निळा रंग आवडायला लागला.
हं.
अम, मोरपंख घालतो आणि लो-, मुलींची, अ, गोपिकांची छेड काढतो, त्याची लाईफ स्टोरी अशी आहे, अरे त्यांनी पर्वत उचलला होता, याला हे केलं होतं, तर या सगळ्या खूप गोष्टी अट्रॅक्टिव्ह वाटायच्या.
हं.
प्लस मला खूप आधीपासून अट्रॅक्टिव्ह वाटलंय ते, अ, यशोदा मातेचं आणि त्याचं नातं, ते इतकं गोंडस आणि ते कुठेतरी परफॉर्म करायला मिळणं.
नातं.
आता दहावीत कुठून येईल आई पण, किंवा आई असणं काय असेल हे कसं कळेल, पण ते परफॉर्म करता यावं की माझं एक मूल असेल आणि त्याला मी कशी रागवेन किंवा काय, हे खूप भारी वाटायचं.
हं.
अर्थात कॉलेज, अ, नंतर कॉलेजमध्ये प्रवास सुरू झाला डान्सचा, अ, पिंजरा पण सुरू झाली, तेव्हापासून ते फक्त वाढत गेलंय. आणि आता कृष्णनी ती कोर कळायला लागली आहे, फिलॉसॉफी कळायला लागली आहे आयुष्याची, म्हणून अजून जास्त अट्रॅक्शन वाढतं त्याच्याविषयी, की आता जसं तो काही गोष्टी शिकवतो तर ते तसं आपल्या आयुष्यात आत्मसात केल्या पाहिजेत आपण.
हं.
तर हा माझा प्रवास कुठेतरी थोडासा चालू आहे. सो ते माहिती नाहीये ते अट्रॅक्शन, ते, ते येतं, ते आहे.